फुगल मग.
मित्रांनो, आज अन्वेषची फर्माईश आहे. काय बनवायचं आहे अन्वेष? हा,
पडशील डोक्यावर तसा.
काय बनवायचं आहे? पोपटी. कोणला लय आवडत पोपटी? तुला?
अरे डोक्यावर पडशील.
पडशील तसा.
नीट रे.
इकडे ये, नीट सांग. आपल्या शेंगा घ्या बघ खाली. मित्रांनो, अन्वेषची फरमाईश खातीर बारीकसा मडका घेतलाय, पावट्याच्या शेंगा आणि इथे थोडं चिकन आणलंय.
अतिशय हा.
तर आता आपण ही पोपटी बनवून घेऊ.
मा घातले अशी जाई.
काय सांगत हा बॉटल बॉटल धरा याला सांगता बॉटल धरा, याला सांगता बॉटल धरा. नको. हाय केळीस पाना घे भगवान इकडं. तरी वाटतं ये रे वरून आणल्या.
माशा काढून घ्यायच्या.
मला बस वाटतंय ना, बोर नाही असायची बारीक. मीठ टाकायला लागत शेंगा.
काय करणार आहे? हम्म काची पोपटी
शेंगाशी
तुला नाही खायची ना?
तुला नाही द्यायची, तुला नाही द्यायची.
नाही.
हे का तुला बनवायची? तुला नाही. हम्म तुला नाही. हा तुला तो कव सांगले मला पोपटी खायची. हा काय?
पप्पांना म्हण माझ बनवाय सांगले, सांग ना.
हा मग आता कुणी का बनवायची? कुणी बनवायची? इथं आपण मग टायमाला कुठं बनवले ते? इथं कवा? मित्रांनो यार अन्वेषची खुशी किती आहे पोपटी बनवायसाठी. आण लवकर काडीस पेटी आणली का? होत्या काड्या बाजूला करणार बाबा. तर मित्रांनो पोपटी बनवण्यासाठी आपल्याला इथं थोडासा सरपण आणलं आपण, थोड्या काड्या आणि हे गसपण आपण पेटून. तर मित्रांनो आता आपण जे मडक्यात आपला मटेरियल भरला शेंगा आणि चिकन, ते आपण इथं उलट ठेवणार आहोत. इथं ठेव उबडा हा असं. तर मित्रांनो पोपटी बनवण्यासाठी असं मडका उबडा ठेवून घ्या, फाट्या घालून घ्या.
आपण आता
घेऊ त्या का गसपण ते ठेवून.
जरासं मोडून सोडून
हम्म. तर आपण याच्यावर सरपण टाकून घेणार आहोत. होते बाबा घे आता होत्या फाट्या. तर मित्रांनो आता आपण पेटून घेऊ.
दहा घे.
हेरा यांची मजा.
ते काय झालं तुझा? संध्याकाळ सांगा दुखतं मग तुझा रट्टा देतो मला.
तर आपण इकडून पेटवा लाग बाबा. तर आपली पोपटी आता भरपूर जाळ झालाय आता.
मित्रांनो, ह्या असं कसं भरपूर
तर आपण एक अर्धा तास आता असं जाळ करणार आहे, जेणेकरून अर्ध्या तासात बरोबर आपली पोपटी पूर्ण शिजून जाईल. काय अनुष कावळं उडतं काय? तर मित्रांनो आता एक पंधरा मिनिटं झालं, आपण आता पूर्ण जाळ वजून टाकला. आता पूर्ण आरावस आपली पोपटी तयार होणार आहे. पूर्ण लाल जरद झाला. आता पोपटीचा सीझन थोडक्यात थंडीचा सीझन नसल्यामुळं मरणाचा गरम होते, जवळ नाही हिंडवत नाही. आणि इकडं अन्वेषा अन्वेष आणि दिदी कसे बसले. काय खायचं आहे रे याच्यात? काय तयार होत? हम्म पोपटी. हा अन्वेषा आता उडी मार बाबो, मोकर लांब उडी मारत रे. अय्यो तर अन्वेष आलाय आता उडी मारून दाखवणार आहे. अय्यो लय लांब उडी येते रे. पाला तर शिजलाय गड्या, शेंगा शिजल्या बाय, असा अंदाज वाटत कच्च्याचा काय माहिती झाल्या तसे काय तसे.
पाडशील ते.
चला आता जवळ घ्या ना तर अजून लय वाफा निघते हा. पाला तर शिजलाय.
शेंगाय वाल्या वाल्या दिसते, मग शिजल्या कच्च्याचा काय माहिती. धरा काय तर दे ना.
मागा बा.
पप्पा
हम्म. हम्म.
मोर डोका पोपटल.
काय झालंय वाटत काय नाही. मस्त झालंय हं?
हम्म.
शेंगा काय माहित.
दोन चार अंडी आली.
हम्म. अरे आवड्याच्या माडक्यात काय काय घालायचं. एक दिवस करायला लागत आहे सोम्याच्या शेंगा खपायच्या आधी.
मग
एकदम मस्त तयार झाले बरं का, जशी तयार व्हायला पाहिजे.
हम्म.
शिजलाय का अन्वेष?
मटण मस्त शिजलं.
कस लागत खालक नाही <laughs> जळला काय
मस्त.
तेल काय तर आत
गरम आहे.
शिज शिजलं का?
मोर जरा
फुकून काय बरं का.
याने आपल्याला काय पोटभर थोडी नाही का खायला.
काय ना
प्रणय
आधी आहे ना इकडं,
हम्म.
हे इकडून होय.
आधी ये त्या थोडा पोटभर आहे.
अरे एक एक घास खा.
त्याला नेसलं का?
धर तुझं आता तू आमच्यातून बाळ.
प्रणय पण खाणार आहे
हम्म.
अरे वा.
फुकून दे.
पोपटी. काय आहे रे पोपटी?
पोपटी.
अन्वेषचा लय दिवसापासून चालला आता पार जवळजवळ हिवाळा लागला तो.
हे एकदम वालखडी वाण दिसते आणि ते एक दाम्याना केले ते ना त्या कडूवाल्या सारख्या चपट्या.